नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा मालिकेत नुकतंच अर्णव आणि लावण्याचा साखरपुडा पार पडला. मालिकेत काही दिवसापासून अर्णवला त्याच्या जिजूचा म्हणजेच राकेशचा संशय असल्याचं पाहायला मिळत होतं. त्याचा हा संशय खरा ठरला. राकेश अंजलीची फसवणूक करत असल्याचं अर्णवला कळलं. तो त्याला रंगेहात पकडतो आणि त्याला सत्य सांगण्याची धमकीसुद्धा देतो. पण राकेश अर्णवला त्याच्या ताईची भीती घालतो. त्यामुळे आपल्या ताईच्या काळजीपोटी अर्णव राकेशचं सत्य सर्वांपासून लपवून ठेवत आहे. राकेशचं हे सत्य तो अंजली आणि घरच्यांना सांगू शकत नसला तरी तो राकेशबद्दल ईश्वरीला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. ईश्वरी आणि राकेश यांचं लवकरच लग्न पार पडणार आहे. पण हे लग्न होऊ नये आणि राकेशची खरी बाजू ईश्वरीसमोर यावी यासाठी अर्णव प्रयत्न करत आहे. अशातच आता मालिकेच्या आगामी भागाचा एक प्रोमो समोर आला. या प्रोमोमध्ये अर्णव ईश्वरीला राकेश बरोबरच्या लग्नाला नकार दे असं म्हणतो. मात्र त्याचं हे बोलणं ईश्वरीचे बाबा ऐकतात आणि ते तिला बाबांच्या शब्दाचा मान राखायला हवा होतास असं म्हणतात. पुढे ते तिला हात धरून घेऊन जात असताना राकेशही तिचा दुसरा हात धरत थांबवण्याचा प्रयत्न करतो. यावर ईश्वरी अर्णवला हात सोडण्यास सांगते, पण अर्णव तिचा हात सोडत नसल्याने ईश्वरीचे बाबा त्याच्या कानाखाली मारतात. यानंतर ते आपल्या लेकीला घेऊन निघून जातात. येत्या पाच ऑगस्ट रोजी हा भाग प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता ईश्वरी आणि राकेश यांचं लग्न होणार की नाही, अर्णव तिच्यासमोर राकेशचा खरा चेहरा आणू शकेल का नाही, हे येत्या भागात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.